नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर नितांत अतिशय मनापासून प्रेम करणारे त्यांचे काही सवंगडी आहेत. अर्थात मी त्यांचा बालपणापासूनचा जरी सवंगडी नसलो तरी त्या प्रेम करणाऱ्यांमध्ये नक्कीच आहे. पण जे फडणवीसांनी आपल्यासाठी काहीतरी करायला हवं, त्यांनी आपल्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, त्यांनी आपल्याला काही मिळवून द्यायला पाहिजे, सत्ता सत्तेमध्ये स्थान त्यांनी आपल्याला द्यायला हवं, अशा कुठल्याही अपेक्षा न ठेवणारे काही सवंगडी त्या फडणवीसांवर अतिशय मनापासून प्रेम करतात. त्याच्यामध्ये आर्किटेक्ट आल्हाद राजे असतील, प्रामुख्यानं शैलेश जोगळेकर यांचा मला उल्लेख करता येईल. मी आणि माझा मुलगा विक्रांत किंवा अन्य काही बोटावर मोजण्याइतके आहेत. आणि यावेळेचे देवेंद्र आम्हाला अगदी मनापासून भावले आहेत, कारण जे माझ्यासारख्या पत्रकाराच्या मनात गेले पंचेचाळीस वर्ष सतत सलत होतं, ती पारदर्शकता मुख्यमंत्री या नात्यानं पहिल्यांदा फडणवीस तो बदल करू पाहतायत. प्रशासनामध्ये पारदर्शकता किंवा हे राज्य हाकताना त्यामध्ये अधिकाधिक स्वच्छता किंवा सरळ मार्गानं कशी कामं होतील आणि त्यातून या राज्याचा विकास कसा झपाट्यानं साधला जाईल, ह्या केवळ एका विचारानं या दिवसामध्ये फडणवीसांना खरोखरी अगदी मनापासून त्यांना या पद्धतीनं ग्रासलं आहे, वेढलं आहे. त्यांना काहीही करून या पद्धतीनं काम करायचं आहे. चुकीला माफी नाही, हीच त्यांची भूमिका. त्यातूनच त्यांचा एक निर्णय या दिवसामध्ये खूप गाजतो आहे. जेव्हापासून पत्रकार झालो, मुंबईत आलो, मुंबईत आल्यानंतर मंत्रालयात पाय ठेवला, त्या दिवशीपासून मी ज्या काही वाईट बाबींच्या विरुद्ध लढत आलो त्यापैकी अर्थातच या राज्यातली जी बदमाश मीडिया आहे, सारेच तसे आहेत माझा दावा नाही, पण जी बदमाश मीडिया, बदनाम मीडिया आहे, दलालीत रुतलेली रुजलेली मीडिया आहे, त्यांच्या विरुद्ध मी अतिशय बेधडकपणे लढतो आहे. आणि माझा दुसरा लढा होता तो या मंत्र्यांकडे ज्या पद्धतीनं जो कार्यालयीन स्टाफ असतो त्या कार्यालयीन स्टाफच्या विरुद्ध लढा. या कार्यालयीन स्टाफमध्ये खाजगी सचिव असतात, स्वीय सहाय्यक असतात, ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी असतात म्हणजे ओ एस डी. वेगवेगळ्या पदांवर या मंत्र्यांकडे, राज्यमंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे ज्या पद्धतीनं वर्षानुवर्ष ठाण मांडून बसलेले हे एकतर सरकारी नोकरीतले किंवा नोकरी बाहेरचे जे बदनाम आणि बदमाश आहेत ते एखादं कंत्राट घेतल्यासारखं त्या मंत्र्यांकडे काम करत असतात. अमुक एखाद्या मंत्र्यांकडे जर तमुक एखादा खाजगी सचिव रुजू झाला असेल तर तो पहिल्याच दिवशी त्यांना सांगून मोकळा होतो की मग महिन्याकाठी तुम्हाला साधारणतः एवढी रक्कम मिळवून देईल. आणि नेमकं तेच घडतं. मित्रांनो, संजीव पालांडे नावाचा एक शासकीय अधिकारी अनिल देशमुख वादग्रस्त, वर्स्ट, भ्रष्ट अनिल देशमुख या राज्याचे गृहमंत्री असताना त्यांचा खाजगी सचिव होता. या अनिल देशमुखांना मी हजारो निरोप पाठवले. अनेकदा बेंबीच्या देठापासून ओरडून सांगितलं की या नालायकाला बाहेर काढा, पण त्यांनी कधीही ऐकलं नाही. कारण अनिल देशमुखांना याच पद्धतीचे दलाल मनापासून आवडायचे. त्यांच्या सभोवताली याच पद्धतीचे सारे कोंडाळा करून असायचे. आणि पुढे याच खाजगी सचिव स संजीव पालांडेमुळे अनिल देशमुख अधिक अडचणीत आले आणि एकाच वेळी अनिल देशमुख किंवा त्यांच्या पाठोपाठ संजीव पालांडे देखील थेट दोन वर्षांपेक्षा अधिक कालावधीसाठी तुरुंगात होता. तो त्यानंतर जामिनावर सुटला. जामिनावर सुटल्यानंतर त्याला पुन्हा, म्हणजे तो निर्दोष सुटलेला नसताना, केवळ जामिनावर असताना तो पुन्हा सरकारी नोकरीत रुजू होण्यासाठी धडपडू लागला. मला नेमकं माहीत नाही पण कुठल्या मंत्र्यांना त्यावेळी शेण खाल्लं, पण या हरामखोराला त्या मंत्र्यांना पुन्हा एकदा महसूल खात्यामध्ये रुजू करून घेतलं.
केवळ रुजू करून घेतला नाही तर हा अतिशय वादग्रस्त संजीव पालांडे, जो अनिल देशमुखांकडे खाजगी सचिव असताना त्यानं ज्या भानगडी केल्या त्या अंगाचा थरकाप उडवणाऱ्या, म्हणजे खंडणी प्रकरणात किंवा पोलिसांच्या हस्तक्षेप करताना पोलिसांचा जो तपास असायचा त्यात हस्तक्षेप करण्याच्या बाबतीमध्ये किंवा बदल्यांमध्ये याची ढवळाढवळ त्यावर नोंद घेण्यात आली. मोठा रिपोर्ट तयार केला गेला आणि थेट त्याला त्या अनिल देशमुखांच्या संगे तुरुंगात डांबल्या गेला. अतिशय वादग्रस्त, करप्ट, भ्रष्ट, नीच असा हा हलकट असा सरकारी अधिकारी तो बाहेर आला. बाहेर आल्यानंतर त्याला नेमकं कोणी सहकार्य केलं त्यावर मी माहिती घेणारच आहे आणि तुम्हाला सांगणार आहे. पण त्याला रुजू करून घेण्यात आलं. अरे हाच तो संजीव पालांडे ज्यानं, म्हणजे खरंच मला हे आश्चर्य वाटतं की धनंजय मुंडे यांनी वारंवार अशा पद्धतीच्या चुका केल्या आहेत. म्हणजे माझ्याकडे तर त्या धनंजय मुंडेंच्या चुकांची जंत्री आहे, पण जाऊ द्या, आता एकदाची ती कटकट गेली, पुन्हा काही तो आता मंत्रिमंडळात येत नाही आणि आला तर त्याला मी सोडणार नाही. पण मित्रांनो, I P S अधिकाऱ्यांच्या विषयी जर तुम्हाला, I P S जे पोलीस अधिकारी असतात त्यांच्याविषयी जर तुम्हाला तक्रार करायची असेल तर या I P S पोलिसांची तक्रार करण्यासाठी पोलीस तक्रार प्राधिकरण नावाचं एक कार्यालय त्या फोर्ट नाही व्ही टी परिसरात आहे आणि या प्राधिकरणावर अतिशय अनुभवी, पारदर्शी आणि आदर्श अशा व्यक्तीचे अध्यक्ष म्हणून नेमणूक करणं गरजेचं असतं, कारण हा अत्यंत नाजूक असा विषय असतो. याच पालांडे आणि मुंडे यांनी अर्थातच अनिल देशमुखांचा त्यांना हाताशी धरून त्यावेळी अतिशय वादग्रस्त अशा राजकुमार ढाकणे नावाच्या व्यक्तीची तिथे नेमणूक केली होती. वास्तविक त्याच मुद्द्यावर त्याला तुरुंगात टाकणं गरजेचं होतं. अगदी शरद पवारांपासून, सुप्रिया सुळेंपासून, अजितदादापासून सारेच त्याच्या या निर्णयावर नाराज झाले होते, कारण राजकुमार ढाकणे कसा वादग्रस्त ह्या त्या साऱ्यांना ठाऊक होतं, तरीही पालांड्यानं आगाऊपणा करून त्याची नियुक्ती करून घेतली. अर्थातच अनिल देशमुख तुरुंगात गेले आणि त्यानंतर या राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील झाले. त्यांनी गृहमंत्री म्हणून त्या कार्यालयाचा ताबा घेताच सर्वप्रथम या पालांड्यानं केलेल्या त्या नियुक्तीला त्यांनी रद्द केली ती नियुक्ती. त्यांनी त्या ढाकण्याच्या ढोंगणावर लात मारून त्याला बाहेर काढलं. मित्रांनो, असा हा पार पालांडे, त्याच्यावर कितीतरी सांगता येईल, बोलता येईल. पण ज्या पालांडेला शासनानं एक गुन्हेगार म्हणून तुरुंगात टाकलं, तो जामिनावर आला आणि त्याला नेमकी कोणी मदत केली त्याचा मी नक्की तपास घेणार आहे. पण आज या पालांडेला या मुख्य मंत्र्यांकडच्या एकेकाळच्या गृह गृहमंत्र्याच्या या खाजगी सचिवाला तुरुंगात तुरुंगातून जामिनावर सुटून आलेल्या नालायकाला सरकारनं, शासनानं चक्क पदोन्नती दिली आहे. आता तो अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून अतिशय क्रीम पोस्टवर आहे. कोकण आयुक्त कार्यालयामध्ये त्याची नेमणूक केलेली आहे. वास्तविक त्याला पुन्हा का रुजू करून घेण्यात आला आहे त्याचाही तपास व्हायला पाहिजे. निदान त्याला रुजू करून घेतलं तर कुठेतरी साईड पोस्टिंगला टाकण्याच्या ऐवजी जिथे मलिदा खायला मिळतो, थोडक्यात काय तर त्या दोन अडीच वर्षामध्ये तो तुरुंगात असताना त्याचं जे आर्थिक नुकसान झालं ते भरून काढण्यासाठी मला असं वाटते की त्याला ही नियुक्ती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचे हे मंत्र्यांकडले कार्यालयात त्यांच्या कार्यालयात काम करणारे नालायक असे शासकीय शा किंवा शासनाच्या बाहेरचे अधाती अधिकारी ज्यांना शंभर माराव्यात आणि एक मोजावी. त्यामुळे संजीव पालांडे पद्धतीच्या कुठल्याही वादग्रस्त जे फिक्सर म्हणून किंवा दलाल म्हणून किंवा निर्णय घेताना पैसे खाण्यात वाकबगार आहेत, या पद्धतीच्या कुठल्याही व्यक्तीला मंत्र्यांनी आपल्याकडे ठेवून घेऊ नये असे सक्त आदेश मुख्यमंत्री या नात्यानं फडणवीसांनी काढले. त्यानंतर त्यांचं मंत्रिमंडळ नव्यानं अस्तित्वात आल्यानंतर मंत्र्यांकडे ज्या खाजगी सचिवांना किंवा इतर स्टाफला आस्थापनेवर घ्यायचं आहे त्यांची यादी माझ्या नजरेखालून गेल्याशिवाय या अशा पद्धतीच्या व्यक्तींची नेमणूक करता कामा नये, असे सक्त आदेश फडणवीसांनी दिलेले असताना देखील अनेक वादग्रस्त अधिकारी, कर्मचारी किंवा मंत्रालयाबाहेरचे पण मंत्री आस्थापनेवर अनेक मंत्र्यांनी या पद्धतीच्या नालायकांना रुजू करून घेण्यात आलं आहे, ज्याची नेमकी यादी आणि ते कसे नालायक तरी त्यांना का रुजू करून घेण्यात आलं आहे ते मी तुम्हाला पुढल्या भागात नक्की सांगणार आहे. अतिशय चिंतेचा असा हा विषय आहे, कारण मंत्री कार्यालयामध्ये केवळ ज्यांच्या खिशात पैसा दिसतो त्यांनाच अग्रक्रमानं प्राधान्य दिलं जातं. सर्वसामान्यांशी बोलायला मंत्र्यांचा स्टाफ तयार नसतो आणि त्यातलेच जे रॅकेटियर हे असे नालायक आहेत ते थेट मुख्यमंत्री कार्यालयात, उपमुख्यमंत्री किंवा मंत्री राज्यमंत्री कार्यालयात कसे रुजू झाले आहेत त्यांच्या नावानिशी मी नेमकं आणि नक्की तुम्हाला सांगणार आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.